नमस्कार. आता आषाढ येणार त्याच्यापूर्वीच पंढरीची वारी सुरू होऊन जाते. पंढरीच्या वारीला वारकरी जातात. त्यांना मनात डोळ्यापुढे नुसतं विठ्ठलाचाच ध्यास असतो. आता पाऊस पण सुरू झाला. पावसात, हवा, थंडीत त्यांना फक्त डोळ्यापुढे विठ्ठल असल्यामुळे कशाचंच काही भान नाही राहत. देहभान हरपून ते वारीत अक्षरशः रमतात, दंगतात, गाणी गातात, अभंग गातात, हा गळ्यात टाळ चिपळ्या घेऊन नाचत असतात. अनवाणी पायाने त्यांची ही वारी सुरू असते पंढरीच्या वाटेवर. स्त्रियासुद्धा डोक्यावर तुळशीचे वृंदावन घेऊन चालत असतात. मध्येच रिंगण घालून गोलफेर घेऊन ते नाचत असतात. अक्षरशः बघण्यासारखं दृश्य असतं. म्हणजे देहभान हरपून फक्त विठ्ठल त्यांच्या डोळ्यापुढे दिसत असतं. तर आजची माझी कविता मी तुम्हाला नेणार आहे पंढरीच्या वाटेवर. चला जाऊया पंढरीच्या वाटेवर. पायी हळूहळू चालू, मुखाने श्री हरी बोलू. पायी हळूहळू चालू, मुखाने श्री हरी बोलू. पंढरी वाटेवर जाऊ, भान विसरून गाऊ. पंढरी वाटेवर जाऊ, भान विसरून गाऊ. तुळस घेऊन डोईवर, टिळा शोभे माथ्यावर. तुळस घेऊन डोईवर, टिळा शोभे माथ्यावर. हाती मृदुंगन टाळ, मुखी हरिनामाचा गजर. हाती मृदुंगन टाळ, मुखी हरिनामाचा गजर. विठू रखुमाईच्या भक्तीत, नाचे वारकरी दिंडीत. विठू नामाच्या भक्तीत, नाचे वारकरी दिंडीत. तुळशी माळ गळ्यात, चालेल जप अखंडित. तुळशी माळ गळ्यात, चाले जप अखंडित. वारकरी दंगला भक्तीत, सर्व जगाला विसरून. वारकरी दंगला भक्तीत, सर्व जगाला विसरून. ओढ फक्त विठ्ठलाची, गेला कीर्तनात दंगून. ओढ फक्त विठ्ठलाची, गेला कीर्तनात दंगून.
घ्यावी अनुभूती एकदा पंढरीच्या वारीची, घ्यावी अनुभूती एकदा पंढरीच्या वारीची. पडेल विसर जगाचा, प्रचिती घडेल ईश्वराची. पडेल विसर जगाचा, प्रचिती घडेल ईश्वराची. नाही भेदभाव वारीत, वारकरी ही एक जात. नाही भेदभाव वारीत, वारकरी ही एक जात. एकात्मता दिसे त्यात, विठू प्रत्येकाच्या मनात. एकात्मता दिसे त्यात, विठू प्रत्येकाच्या मनात. जय हरी विठ्ठल. अभंग आवडल्यास लाईक, शेअर, कॉमेंट्स करा. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.